अत्याधुनिक ड्रोनने ठेवले ईद-ए-मिलाद आणि गणेश विसर्जन मिरवणुकीवर लक्ष. दीपक गोसावी. नंदुरबार शहरात ईद-ए-मिलाद आणि गणेश विसर्जनाच्या मिरवणुका शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांनी पहिल्यांदाच अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि संभाव्य अनुचित घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनी क्यू सहा या जम्बो ड्रोनचा वापर करून दोन्ही मिरवणुकांवर करडी नजर ठेवली. या मिरवणुकांचे दृश्यांकन करण्यासाठी पोलिसांना विशेष मदत झाली. या ड्रोनमुळे गर्दीचे व्यवस्थापन आणि शांतता राखणे अधिक सोपे झाले. या ड्रोनची वैशिष्ट्ये म्हणजे या ड्रोनचे वजन पाच किलोपेक्षा कमी आहे, तरीही तो जवळपास सात ते दहा किलोमीटरच्या परिसरात सहजपणे काम करू शकतो. ड्रोनवरील कॅमेऱ्याची गुणवत्ता अतिशय उच्च असून यामध्ये नाईट व्हिजन तंत्रज्ञानही उपलब्ध आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळीही स्पष्ट चित्रीकरण करणे शक्य होते. सुमारे एक तासाची बॅटरी क्षमता असल्याने तो दीर्घकाळ हवाई टेहळणीसाठी उपयुक्त ठरतो. या ड्रोनची किंमत सुमारे साठ लाख रुपये असल्याचं बोललं जातं. सध्या हा ड्रोन प्रायोगिक तत्वावर वापरण्यात आला असून त्याचे प्रात्यक्षिक यशस्वी ठरले आहे. त्यामुळे पोलीस दलाने हा ड्रोन खरेदी करण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे. अशा प्रकारच्या अत्याधुनिक उपकरणांमुळे पोलिसांना गर्दीच्या वेळी आणि संवेदनशील परिस्थितीत अधिक प्रभावीपणे काम करता येईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. अ, यावर्षी अ, गणेश उत्सव त्याचबरोबर ईद मिलादुन्नबीची जे मिरवणूक अ, होती त्यांना टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून वाप मॉनिटर करण्याकरिता नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे अ, एक हायटेक ड्रोनचा वापर करण्यात आला. त्या कंपनीने या अ, आपल्या जिल्ह्याचे घटकाला संपर्क केला होता. अ, त्या अनुषंगाने त्याची जी कॅपेबिलिटी आहे ते लाईव्ह बघण्याकरिता आपण त्याच्या लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन दोन्ही दिवशी म्हणजे श्री गणेश उत्सव, अ, अनंत चतुर्दशीची मिरवणूक, त्याचबरोबर ईद मिलादुन्नबीची जुलूस या दोन्ही दिवशी आपण त्या ड्रोनला आपण वापरले. अतिशय हायटेक हा असा ड्रोन होता ज्याची कॅपेबिलिटी आणि रेंज दहा किलोमीटर आहे आणि ज्याचा फ्लाइंग टाइम मोठ्या प्रमाणात अ, जे नॉर्मल ड्रोन्स असतात त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि जे क्वालिटी ऑफ पिक्चर आहे ते सुद्धा खूप अ, चांगली आहे. तर त्या कंपनीचे जे काही ड्रोन आहे ते आता नंदुरबार जिल्हा घटकाकरिता खरेदी करण्याकरिता आमचा प्रस्ताव गेलेला आहे आणि या दोन्ही दिवशी जे ड्रोनचा वापर झाला त्यामुळे अ, मोठ्या प्रमाणात अ, कायदा व सुव्यवस्था राबवण्याकरिता, त्याचबरोबर क्राऊड कंट्रोल व सर्व प्रकारची गोष्टींवर लक्ष देण्याकरिता अ, अतिशय त्याचा अ, फायदा झालेला होता.